का?
सिन्नर, जिल्हा नाशिक.
सिन्नर, जिल्हा नाशिक. कोणती व्हेरायटी ही आहे का?
हा, सेंट सेंट.
Scent variety. शेतात उत्पादन कसं येते इथे?
उत्पन्न चांगलं आहे तिथे.
पण भाव चांगला नाही.
भाव कमी.
किती पाहिजे भाव? बीट काय भाव गेला?
1180.
1180. दादा, जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत झाला? दादा, बाजारभाव डाऊन होण्यामागे काय कारण आहे, काय सांगू शकता?
मालाची आवक वाढली.
अच्छा.
आज कालपेक्षा कमी आहे, पण मग काल माल जास्त असल्यामुळे आज पण त्याचा फरक पडला.
हां हां, बरोबर आहे. ठीक. कुठले गाव कोणतं आपलं? फायनल काय भाव विकला दादा?
बोला तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे 19 जानेवारी 2024. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. 10,900ला 14 कॅरेट. धरा. तुमचं काय भाव गेलो? मेघना वांगे 1200ला 3 कॅरेट.
कोणाला या?
1450ला 4 कॅरेट.
या या अशोक गाडीला चार जाळ्या ओढ लोटावलं कोणी?
हे याचं लेबल आहे ना, 1000ला 8 कॅरेट. तर डाऊन झाले काय भाव? 170 रुपये कॅरेट. अशा प्रकारची गोटी 170. फायनल काय भाव विकला दादा?
बोला तुम्ही.
400 दिला का?
हां,
400 ना? किती?
450 न दिलं भाऊ.
अच्छा, 450 रुपये कॅरेट.
2700, 2800, 5, 10, 2810 रुपये, 2810.
आमचे 2000 2100.
2100 रुपये क्विंटल घेवड्याची आवक. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी
व्हरायटी नाही सांगता येणार, शेतकरी सगळे आणते अंगठे बहादूर.
याची व्हेरायटी? हां, याची शरणगती.
शरणगती.
ठीक आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
3000 पर्यंत बस.
3000पर्यंत.
हा, तसं नाही.
बाजारभाव काढत असतात. लेबल आहे का तुमच्यावर? वालाची आवक पाहू शकता मित्रांनो. वाल पापडी का बघू?
कुरमुरावाले.
कुरमुरा वाल 1700, 1705. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
17.5 18.
1750, 1800. तुम्ही काय आणलं?
वाला आणलाय.
वाल पापडी काय भाव गेली?
गोलबाप. ते एक गेली 14, कुरमुरा गेला 15.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
17, 17.5.
दादा, बाजारभाव डाऊन होण्यामागे काय कारण आहे, काय सांगू शकता?
मालाची आवक. मालाची आवक वाढली. मालाची आवक खूप होते.
अच्छा,
आज कालपेक्षा कमी आहे.
हां हां,
पण मग काल माल जास्त असल्यामुळे आज पण त्याचा फरक पडलाय.
बरोबर आहे. ठीक. कुठले गाव कोणतं आपलं?
खतवड. खतवड.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. बीटाची आवक पाहू शकता मित्रांनो. आजचे बाजारभाव झालेले आहेत बीटाचे. सुपर मालाचे बाजारभाव. दादा काय आणलं होतं? बीट काय भाव गेला?
1180.
1180. दादा, जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत झाला?
850 पासून 1350 पर्यंत.
1350च आहे का? ठीक, 1350 डाऊन झाले बाजार. हां,
कोणी का
ते काय असतील ना. कोबीची आवक पाहू शकता मित्रांनो. दादा, किती माल आणला आज?
40 पोती.
40 गोण्या समजा पोते.
हो,
काय भाव गेला तुमचा?
9 रुपये.
9 रुपये गेलेले दादाचं, 900 रुपये क्विंटल. 19.
19/1/2024.
राईट. कुठले तुम्ही, गाव कोणतं दादा?
दापूर, सिन्नर, जिल्हा नाशिक.
दापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. कोणती व्हेरायटी ही आहे का?
हां, सेंट सेंट.
Cent variety.
हो,
शेतात उत्पादन कसं येते?
उत्पन्न चांगलं आहे तिथं,
पण भाव चांगला नाही.
भाव कमी.
किती पाहिजे भाव?
कमसे कम कोणी 25 रुपये विकायला लागत होते एका.
अच्छा, 2500 रुपये क्विंटल.
हो, पोट्याच नाही आता.
हे काय आवक कमीच आहे ना आता, पाहतोयच आपण.
आवकच नाही. अरे काहीतरी पाहिजे ना, पाहिजे पाहिजे काहीतरी दे ना एखादं काही.
अजून काही म्हणाल कसं काय? हेच मार्केट आहे का अजून? याच्या व्यतिरिक्त दुसरं अजून कुठं मार्केट नाही?
नाही नाही, हेच मार्केट नाशिक इथंच.
इथंच आणावं लागते. ठीक आहे, चला, धन्यवाद दादा.
हा, यांची घे.
नाही नाही, ते शेपू, शेपू अशा प्रकारचा माल गेलेला आहे. बघू, 2900 रुपये क्विंटल.
तुम्ही धात्रक मित्रमंडळ आहे का?
हो हो हो.
हां, कुठे आहे सुनील भाऊ?
ते तर काय दिसले नाही आज. 2900 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल. हायेस्ट बाजारभाव 3100 रुपये शेकडा.
संदेश मोबाईल सुक्यांदा.
मेथी अशा प्रकारची 1100 रुपये शेकडा, 1100. किती? 2000 रुपये शेकडा चायना कोथिंबीर. 2000 रुपये शेकडा चायना कोथिंबीर आजचे बाजारभाव. गावठी कोथिंबीर 1815 रुपये शेकडा. बापा, जुडी आहे का जुडा आहे या? गावठी कोथिंबीर, गावठी कोथिंबीर गेलेली आज 3000 रुपये शेकडा,
हा, अशी उधळा, अशी वरची नाही, खालची खालची वडा.
3000 रुपये शेकडा.